कारण असे प्रवेश अनेक होतात, परंतु या वास्तूत आणि आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आमच्या या गुरुचा आपल्याला नक्कीच आशीर्वाद भेटेल. आणि
आपल्या महाराजांनी एक वाक्य वापरलं साहेब की वैभव आणि त्यांच्या सगळ्या टीमने आजचा एक मुहूर्त खूप चांगला निवडलाय. पण देवाशपथ सांगतो, ही जी जागा आहे ना, या जागेचं असं वैशिष्ट्य आहे ना की आजची माझी परिस्थिती तर तुम ह्या आहे नाही हो लायक आहे अशी झाली आहे. मोरे साहेबांनी आमच्या प्रवेशासाठी दोन वेळा आपल्या तारखा घेण्याचा प्रयत्न केला होता, ते प्रत्येक वेळेला पुढे गेलं. आणि आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यांना आम्ही गुरु मानत आलो त्या एकलव्य, इतके वर्ष आम्ही दिघे साहेबांचे एकलव्य मानत होतो, पण आज खऱ्या अर्थाने दिघे साहेबांच्या लाडक्या शिष्याकडून आता आम्हाला शिष्यत्व मिळतंय, ही आमच्यासाठी खरंच खूप अभिमानाची. आज आम्हाला फक्त प्रवेश नाही झालेला, तर या पवित्र वास्तूमध्ये ही एक गुरुची जी दीक्षा असते ती दीक्षा आम्हाला मिळालेली आहे. आणि याची गुरुदक्षिणा म्हणून फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभर तुम्हाला आमचा अभिमान वाटेल असं काम आम्ही उभं करू एवढं बोलतो. आम्हाला एक प्रॉमिसिंग पुणे नावाचं अभियान आम्ही पुण्यामध्ये राबवतोय. ही एक आश्वासक पुणे घडवण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये पुणेकरांना सामावून घेण्याची, तर त्याचा जो लोगो आहे त्या लोगोचं अनावरण आपल्या हस्ते आम्हाला करायचं आहे.
भेटला विठ्ठल गुरु एक तुझी माझा विधाता अचल.
गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून वंदे मातरम संघटनेचे वैभव वाघ यांचा त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. तो वैभव तुझी टीम जी आहे असंच काम देशसेवेचं, देशहिताचं, राष्ट्रभक्तीचं कायम सुरू ठेवा, कारण तुमच्या पाठीशी हा कुणालाही न डरणारा, घाबरणारा एकनाथ शिंदे उभा.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा.